pahalgam मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवलाय. पाकिस्तान विरोधात कडक पावलं उचलून भारताने पाकिस्तानवर एक प्रकारे राजकीय सर्जिकल स्ट्राईक केलाय, ज्यात 5 मोठे निर्णय जाहीर केलेत. सर्वात मोठा निर्णय म्हणजे सिंधू पाणी कराराला स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे भारतातून पाकिस्तानकडे जाणारं पाणी आता रोखलं जाणार असून याचा थेट फटका पाकिस्तानच्या शेती आणि कापड उद्योगावर होणार आहे. दुसरा मोठा निर्णय म्हणजे पाकिस्तानी नागरिकांसाठी भारतीय व्हिसा पूर्णपणे बंद करण्यात आलाय. तसेच जे पाकिस्तानी नागरिक सध्या भारतात आहेत त्यांना 48 तासांच्या आत भारत सोडण्याचा आदेश दिलाय. तिसरा निर्णय म्हणजे पाकिस्तानी दूतावासातील अधिकाऱ्यांना भारत सोडायला सांगितले. तर चौथा निर्णय, अटारी वाघा बॉर्डर 1 मे पर्यंत बंद ठेवण्यात येणार आहे. शेवटचा आणि महत्त्वाचा निर्णय, भारतातील पाकिस्तानी उच्चायोग बंद करण्यात आलेत. तर या सर्व निर्णयांमुळे पाकिस्तानवर मोठा राजकीय आणि आंतरराष्ट्रीय दबाव निर्माण होणार असून या निर्णयांमुळे पाकिस्तान चांगलंच चिडलेलं दिसतंय. कारण पाकिस्तानच्या सरकारचं म्हणणं आहे की यात आमचा कुठलाही हात नाहीये. पण भारत सरकारने स्पष्ट सांगितलंय की आता दहशतवाद सहन केला जाणार नाही आणि त्याचे परिणाम गंभीर असतील. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.